बाय घासली का भांडी? बाई आत्ताच बसले नाही तोपर्यंत आला लगेच. मम्मी लवकर काम उरकून बसायचं. ए गप माकडा, बघ तुझा मोबाईल. लय सांगायला लागला मला. जरा माणूस कामातून बसले की सगळ्याचा काला उठतो. मला काय करायचं बस. सुनबाई घे लवकर आवरून, रानात जायचंय आपल्याला. काय वाजलं रे बाब्या? मम्मी मेसेज आला कसला तरी बघ. बघ बाबा कशाचा मेसेज आलाय. थांब बघतो. अरे बापरे, तीन हजार रुपये आले तुझे. काय माझे तीन हजार रुपये आले? होय मम्मी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तुझे तीन हजार रुपये आले बघ. काय म्हणतो बाब्या? अगं आजी, मम्मीचे तीन हजार रुपये आले. होय का? हो सासूबाई आले वाटतं. बाई हिला आता कसं तरी गोड बोलावं लागेल, नाहीतर काही आपल्याला पैसे द्यायचे होय. अगं सुनबाई तू थकली असशील, जरा आराम कर. बाया तीन हजार रुपये आले म्हणून काय सासूबाईवर काय परिणाम झाला काय? काय नाही ग सुनबाई, तेवढा माझा ना चष्मा लय दिवस झाला फुटलाय. मग काय करायचं सासूबाई? नाही आता मी काय म्हणलं, तुझ्याकडे आता तीन हजार रुपये आलेत ना, मग त्या पैशातून आपण थोडे चष्म्याला पण घालू आणि नीट करून घेऊ. बया माणसं पैसे असल्यावरच नीट बोलतात. अय लय झालं तुमच्या दोघीच्या गप्पा. माझं इथलं शाळेचं दप्तर एवढं मोठं फाटलं तरी घेणं नाही. अय मम्मी ते काय नाही, माझं पहिले मी दप्तर घेणार. ए गप्रे मी आल्या बाब्या, माझा चष्मा नीट करू द्या आधी. हे अगं काय गं, हे खरं का? तीन तीन हजार रुपये आले वाटतं अकाउंटवर, आत्ताच मला ऐकाय भेटलं. बरं ते सगळं सोड, चल आपण बाजारात जाऊ. का काय बाजारामध्ये? अगं तुझ्या एटीएम मधनं पैसे काढू आपण. आईला पैशाला लयच महत्व आहे वाटतं. हे गप्रे घाबऱ्या तू, बस गपचूप. हे चल ग लवकर. पैसे आणून काय करायचं त्याचं? अगं इथं मी चार महिने झालं गाडीची सर्व्हिसिंग केली नाही, ती सर्व्हिसिंग करून घेऊ दे मला तेवढी. बया मुख्यमंत्री लाडकी बहीण पैसे दिलात कशाला ना, हे काय करायला लागलेत? मी माझ्या भावाला सांगणार आहे बरं का, माझ्या असं पैशाचा गैरफायदा घेतला तर. अगं तू लाडकी बहीण असली म्हणजे काय झालं, मी लाडका भाऊ नाही काय? आईला ही सगळा गोंधळ आहे, लाडकी बहीण लाडका भाऊ. मला चष्मा नीट करायला पैसे दे, मग तुला काय करायचं ते कर. होय आई, तुला पण आता सोड सापडली का? अरे देवा, माझं तर राहिलं सगळं बाकीच्यांचंच निघालंय. हे बघा, आपण पैसे आणू, बाबाला दप्तर आणू, सासूबाईचा चष्मा नीट करू, तुमची गाडी सर्व्हिसिंग करू आणि राहिलेल्या पैशाचं मला काहीतरी घेऊ. बाई काय करावं काय नाही.